आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एस एस के कन्स्ट्रक्शनचे प्रमुख सय्यद शाकीर भाई गुत्तेदार वाढवणा बुद्रुक यांच्या वतीने न्यू स्टार व्हॉलीबॉल क्लबचे चौदा वर्षांखालील खेळाडूंना टी शर्ट किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ व्हॉलीबॉल खेळाडू आणि पंचायत समितीचे माजी सदस्य श्री जलील खान गोलंदाज हे हजर होते. तसेच इतर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य संगम अष्टुरे, अमजद पठाण, मुश्ताक कुरेशी सर, पोलीस जमादार गौस भानगीर, शकील शेख, टिपू सुलतान ग्रुपचे अध्यक्ष सलीम तोंडारे, राष्ट्रीय खेळाडू समद शेख, रहीम कासार, अलिपाशा कासार, क्रीडाप्रेमी आणि खेळाडू पालक मौला मनियार, अनवर खान गोलंदाज, इस्माईल धावडे, रज्जाक मनियार, कासिम बारगीर व बरेच क्रीडाप्रेमी नागरिक आणि खेळाडू हजर होते. शाकीरभाई गुत्तेदार यांच्यातर्फे देण्यात आलेल्या गणवेशाचे वाटप प्रमुख पाहुणे जलील खान गोलंदाज आणि संगम अष्टुरे यांच्या हस्ते मुलांना वाटप करण्यात आले. त्यापूर्वी सर्व पाहुण्यांचा शाल आणि पुष्पहाराने स्वागत करण्यात आला. प्रमुख पाहुणे आणि खेळाडू पालक यांनी शाकीरभाई गुत्तेदार यांचे आभार मानून फार कौतुक केले. खेळाडूंना त्यांच्या सारख्या दानशूर व्यक्तींची गरज आहे. असेच खेळाडूंना मदत मिळत राहिली तर आपल्या गावाचं नाव देश पातळीवर नक्कीच लौकिक होईल, असे विचार व्यक्त करण्यात आले. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना इस्माईल धावडे यांनी केली.